Palghar लोकसभेत सुद्धा भाजप आणि महायुतीकडून रोजच मंत्र्यांच्या वाऱ्या सुरू असून देशाला महासत्ता बनवण्यासाठी नरेंद्र मोदींना साथ देणाऱ्या हेमंत विष्णू सवरा यांना देखील बहुमताने निवडून द्यावं यासाठी आम्ही पालघरमध्ये येत असल्याचा दावा राज्याचे वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी केला आहे. सुधीर मुनगंटीवार आज पालघर जिल्हा दौऱ्यावर असून त्यांनी आज सातपाटीसह परिसरातील मच्छीमारांशी संवाद साधला होता. यावेळी ते पत्रकारांशी बोलत होते. या मतदारसंघाचा विकास वेगाने करायचा असेल तर हेमंत सवरा यांनाच खासदार म्हणून निवडून द्या, असं आवाहन देखील सुधीर मुनगंटीवार यांनी यावेळी उपस्थितांना केलं.
नाही, साधारणतः या देशाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी विश्वगौरव प्रधान सेवक गरीबों के मसीहा नरेंद्र मोदीजी या देशाच्या प्रगतीसाठी अहोरात्र झटत असताना पालघरच्या मतदार बंधू भगिनींनी देशहितासाठी, राष्ट्राच्या प्रगतीसाठी माननीय मोदीजींच्या पाठीशी डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना निवडून देत आपला मतरूपी आशीर्वाद उभा करावा ही विनंती करण्यासाठी, या मतदारसंघाच्या जनतेशी संवाद करण्यासाठी आणि विशेष करून मोठ्या संख्येने पालघरमध्ये आमचे मच्छीमार बंधू भगिनी आहेत त्यांच्याशी संवाद करत डॉक्टर विष्णू डॉक्टर हेमंत विष्णू सावरा यांना प्रचंड मतांनी निवडून देत या मतदारसंघाचा विकास वेगाने होण्यासाठी आपला मतरूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती घेऊन अनेक मंत्री आणि आमच्या महायुतीचे नेते या ठिकाणी जनतेशी संवाद करतायत. त्याचा भाग म्हणून मी चंद्रपूर ते पालघर आलो आहे की या मतदारसंघाच्या जनतेच्या प्रगतीसाठी त्यांनी मतरूपी आशीर्वाद मान्य श्री सावराजी व मान्य मोदीजींच्या पाठीशी उभा करावा.